नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, अर्णव हा ईश्वरीचं मन जरा खुश ठेवण्याचा प्रयत्न करण्यासाठी तिला माहेरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतो आणि तीही त्याच्यासोबत जायला तयार होते. आणि दोघंजण जेव्हा गाडीत बसतात त्यावेळेला ही बाई पाठीमागे जाऊन बसते. ह्या गोष्टीचा अर्णवला फार राग येतो. तिला तो सांगू लागतो, गाडीत बसण्याचे मॅनर्स असतात, मी काय तुझा ड्रायव्हर नाही, तुझ्याबरोबर इथे बसायचं तर तू मागे जाऊन बसली, हे काही चालणार नाही. आणि जर तू मागे बसणार असेल तर मी गाडीच चालवणार नाही. तर तीही पुढे यायला नकार देत असते आणि ती म्हणत असते, मी नाही येणार पुढे. तर तो तिच्यावर रागवतो, मग मीही नाही चालवणार गाडी, जर तू मागे बसणार, मी तुझा ड्रायव्हर बनून तुझ्या माहेरी जाणार, हे मला चालणार नाही. मी ना मागे बसतो, तू एक काम कर, पुढे जाऊन बस आणि गाडी चालव, मी येतो तुझ्यासोबत तुझ्या माहेरी. हे असं चालणार असेल तर जाऊया आपण. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, टू व्हीलर असती तर मी नक्कीच चालवली असती आणि तुम्हाला घेऊनही गेले असते. आता ना ती रागारागाने बाहेर जाऊन उभी राहते. तर तिच्याशी बोलण्यासाठी अर्णव बाहेर जातो. तर ती ते जोरजोरात वाद घालू लागते. अर्णव तिला म्हणत असतो, कुठल्याही गोष्टीत तुला वाद घालायला कसं जमतं ना, खरंच तुझं कौतुक करावं तितकं कमीच आहे. त्यावेळेला ती म्हणते, मी नाही वाद घालत, दरवेळेला तुम्हीच माझ्याशी वाद घालायला येत असतात आणि दरवेळेला काही ना काही कारण शोधत असतात. त्यावेळेला तो तिच्याशी वाद घालताना म्हणत असतो, मी नाही तर तू वाद घालते. असं दोघांचं प्रेमाचं छानसं भांडण चालू असतं. आणि ईश्वरीची गोडशी बडबड बडबड चालू असताना मध्येच तिला थांबवत अर्णव तिला म्हणतो, आपण वाटलं तर रिक्षाने पण जाऊ शकतो, तुझी जशी इच्छा, जायचं का रिक्षाने, नाही तर पायी जाऊ, मी पायी यायला पण तयार आहे. तर किती लांब, इतका वेळ मी नाही चालणार, असं म्हणत ती लगेच गाडीत जाऊन बसते. आणि अर्णवला हसायला फार येतं, तोही गाडीत जाऊन तिच्या शेजारच्या सीटवर बसतो. स्वतःचं मग तो सीट बेल्ट लावतो, त्याला पाहून मग तीही लावत असते, पण तिच्याकडनं ते खेचल्याच जात नाही. अर्णव तिच्याजवळनं ते सीट बेल्ट घेतो आणि म्हणतो, प्रेमाने केलं तर सगळं काही शक्य होतं, अगदी प्रेमाने करायचं असतं, एवढं खेचून नसतं करायचं, असं तिला प्रेमाने सांगत असतात. तिला ते तो पहिला क्षण आठवतो ज्यावेळेला ती पहिल्यांदा गाडीत बसली होती आणि त्याने असा सीट बेल्ट लावून दिला होता. ते आठवत त्याला खूप छान वाटतं, तो तर गालातले गालात हसतच असतो. इकडे मात्र आपल्या नव्या बळजबरीच्या सुनबाई माहेरी गेले, त्यांना सोडवायला अर्णव गेले आणि उद्या घटस्थापना आहे, इथे ती तयारी करायची सोडून ही मॅडम गेली आपली माहेरी निघून आणि तिच्या मागे मागे तिचा नवरा तिला डोक्यावर घेऊन गेलाय. त्याला तर आहेच तिचं कौतुक, पण आता सगळ्यांनाही तिचंच कौतुक असेल. आता हे घरातल्या जबाबदाऱ्या पार कोणी पाडायच्या, इथे घटस्थापनेची वेळ आली, त्या सगळ्या जबाबदाऱ्या कोणी करायच्या, आईंची तब्येत बरी नाही, सगळं काही आता काय माझ्या डोक्यावर एकटीनेच पेलायचं का काय, मला हे चालणार नाही, ती मुलगी आत्ताच्या आत्ता मला इथे हवी आहे, असं म्हणत नवऱ्याशी इथे वल्लवी वाद घालत असते. गाडीमध्ये बसून दोघंजणं जात असताना ईश्वरी व्हिडिओ रेडिओ ऐकत असते. त्याच्यामध्ये काही गाणी रोमॅन्टिक चालू असतात तू ही रे मितवाची. मग हे गाणे काही इथे ईश्वरीला आवडत नाही. ती लगेच दुसरा काहीतरी दाबते आणि दुसरा चॅनल लावते. तर त्याच्यावरतीही त्याच्याहीपेक्षा छान रोमॅन्टिक गाणं चालू असतं. अर्णवला फार हसायला येत असतं. ईश्वरी जितके चॅनल बदलते तितके सगळीकडे छान छान रोमॅन्टिक गाणे चालू असतात आणि ते गाणे ऐकून त्याला हसायला येत असतं. ईश्वरीला फार राग येतो. ईश्वरी ते बंद करण्यासाठी हात पुढे करते. त्याच वेळेला गाडीसमोर काहीतरी येतं आणि मग तो ब्रेक दाबतो. ब्रेक दाबल्याने तिच्या हाताला बांगडी टोचली जाते, फुटून रक्त येऊ लागतं. ते पाहून ती त्याच्या हातातून स्वतःच हात खेचून घेते. काही गरज नाही माझ्या हाताला हात लावण्याची आणि तुम्ही गाडी नीट चालवा बरं, असं म्हणत त्याच्यावरती चिडू लागते. त्याला फार वाईट वाटतं की माझ्या एका चुकीमुळे तिच्या हाताला पुन्हा एकदा जखम झाली. मग तो तिला सॉरी म्हणत असतो. ती म्हणते, मला पटकन माझ्या आईच्या घरी नेऊन सोडा, मला तिकडे जायचं आहे. इकडे मात्र वल्लवी नवऱ्यासोबत वाद घालत असते. तुम्हाला सगळ्यांना त्याच मुलीचं कौतुक आहे, ती मुलगी तुम्हाला जास्तच आवडू लागली असं तसं, पण मला ती मुलगी अजिबात पसंत नाही, मला ती ह्या घरातच काय कुठेच नको आहे, असे काहीतरी डायलॉग तिचे चालू असतात. आणि त्या सगळ्यासमोर आता ईश्वरीबाबत ती मुलगी ती मुलगी म्हणू नको, तिला ईश्वरी म्हणती ह्या घराची मालकीण सून आहे ती आणि आपण इथे आश्रित आहोत, तिची लायकी तू काढायची गरज नाही. तुझी तरी लायकी आहे का इथे मालकीण बनण्याची? आपण इतकी वर्ष इथे आश्रित आहोत हे मात्र तू विसरू नको. आणि अर्णवने आपल्याला घरात ठेवले, त्यामुळे आता ह्या ईश्वरीसोबत चांगलं वागायचं. हे ऐकल्यानंतर वल्लवी म्हणते, लायकी नसणाऱ्या मुलीला मी काय माझ्या डोक्यावर घेऊन नाही मिरवणार, हे घर माझं आहे, माझं मी मिळवण्यासाठी किती कष्ट केले हे तुम्हाला माहिती नाही का? हे सगळं वैभव माझं आहे. मग मामा आता तिला म्हणू लागतात, इतकी वर्ष ते दोघंजणं लहान होते म्हणून मी त्यांच्यासमोर कधीच काही बोललो नाही, पण आज मी तुला बजावून सांगतो, माझं तोंड कधीही मी उघडू शकतो, माझ्याकडचं सत्य मी त्या दोघांना सांगू शकतो आणि तू मला धमकी द्यायची नाही, गप्प राहा, आता मी सांगतो ते तू ऐकायचं. वेळ पडली तर मी तुझं सत्य सगळ्यांसमोर, अगदी अर्णव आणि अंजलीसमोर प्रकट करेल. तुझ्यामुळे वल्लवीताईचं काय झालं आहे, सात्विकाताईचं काय झालं आहे, हे सगळं काय मी अर्णवला सांगू शकतो. त्यामुळे आता आदबीत आणि कंट्रोलमध्ये राहायचं, अशी धमकी आता मामांनी इथे दिलेली असते वल्लवीला. फुलं विकण्यासाठी मुलगी एक बसलेली असते फुटपाथवरती. तिच्याकडे जी फुलं असतात ते फुलं घेण्यासाठी ती सगळ्यांना बोलवत असते, पण कोणी थांबत नाही. अर्णव थांबतो. अर्णव तिच्याकडनं फुलं घेऊ इच्छितो. मग ती छान प्रकारे त्याला फुलं देते, तो तिला पैसे देतो आणि दोघांनाही मग ती मुलगी खूप छान प्रकारे म्हणते, तुमची जोडी खरंच खूप सुंदर दिसते दादा, तुमची बायको खूप सुंदर आहे, असं म्हणत त्याचं ती तिचं कौतुक करते आणि मग तो तिला thank you म्हणतो. ती त्याच्याकडे रागाने पाहू लागते, लगेच काय हसताय, आणि ही गोष्ट त्याच्या लक्षात येते. मग तो गुलाबाचे एक फूल काढतो आणि तिच्याकडे देऊ करतो. तिला सांगतो की तू ही केसात माळशील का? ती लगेचच त्या गोष्टीला नकार देते. मला ह्या असल्या फुलांची आणि माळण्याची अजिबात गरज नाही, हे तुमचे फुलं तुमच्याकडेच राहू द्या, असं म्हणत ते फूल घ्यायला ती नकार देते. इकडे सगळेजण वाट पाहत असतात ईश्वरी आणि आर्नवची, कधी येत आहे म्हणून. तिथे आता आर्नव येतात. आर्नवला आलेलं पाहून ईश्वरीच्या आईला खूप छान वाटतं. दोघंजणं गाडीतनं उतरतात. ईश्वरी मात्र धावत पळत सुटलेली असते. आईच्या मिठीत जाऊन खूप रडू लागते. आईला भेटून तिला खूप आनंद होतं. आनंदाचे अश्रू दोघींच्याही डोळ्यातनं वाहू लागतात. आर्नवला ते पाहून खरंच इमोशनल झाल्यासारखं वाटत असतं. आणि मग ती आत्यालाही जाऊन भेटते. आत्याला कवटाळून मिठी मारते आणि आत्या म्हणते, खरंच तू लग्नानंतर किती सुंदर दिसू लागली आहे, माझीच नजर नको तुला लागायला, दृष्ट लागायला नको, असं म्हणू लागते. आणि हे सगळं आर्नव लांबूनच पाहत असतो. त्याला मग ईश्वरीची आई हाक मारून बोलवू लागते. जवळ आल्यानंतर तो तिला फुलं देऊ करतो. फुलं देत म्हणतो, हे तुमच्यासाठी आणले, खरंच गुलाबाचे फुलं खूप सुंदर आहे, मला खूप आवडले, जावयाने आणले मला माझ्या, असं म्हणून कोड कौतुक करू लागते. ईश्वरी लगेच तिथे टॉन्ट मारते की त्या फुलांमध्ये काटेही असू शकतात, पाहून घे. त्यावेळेला तिची आई म्हणते, काटे जर नसतील तर गुलाबाच्या फुलांचा काय उपयोग, गुलाबाची फुलं काट्यासोबतच छान वाटतात, असं म्हणत तिला घरात चाल असं सांगते. तितक्यातच आर्नवला राग आलेला असतो. आर्नव तिच्या कानाजवळ जाऊन पुटपुटू लागतो, गुलाबाचे काटे बहुतेक तुझ्या जिभेलाच लागले आहे, त्याच्यामुळे तू एवढी काटेरी काटेरी शब्द बोलत असते, असं बोलून तो आतमध्ये जातो आणि रागारागाने ती त्याच्या मागे मागे जाऊ लागते. घरात गेल्यानंतर घाईघाईने लगेचच ती तिच्या बाबांना जाऊन मिठी मारते. बाबांना भेटून तिला खूप आनंद होतो. बाबांनाही आनंदाचे अश्रू डोळ्यात चमकू लागतात. दोघंही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. बाबांना बरे आहे का विचारण्यासाठी आर्नव त्यांचा हात घेतो हातात आणि तुम्ही मलाही आशीर्वाद द्या असं म्हणत त्यांचा हात हातात घेतो. सगळेजण आता बघताय दादा काय रिॲक्शन देणार म्हणून. त्यावेळेला ईश्वरीचे वडील आशीर्वाद आहे तुझ्यासोबत असं डोळ्यांनी खुणवतात आणि आपले बाबा एवढ्या सहजासहजी ह्या याला कसं स्वीकारू शकता ही गोष्टच आता ईश्वरीला उमगेना झाली असते. बघता बघता जेवणाची वेळ झाली. छान प्रकारे तुम्ही इतकं माझं कोड कौतुक करताय, आर्नव सगळ्यांना म्हणत असतो मला खूपच वेगळं असल्यासारखं वाटतंय आणि खूप स्पेशल फिलिंग येत आहे आज, असंही बोलतो सगळ्यांसमोर बोलतो. आणि जय आत्या म्हणते, इच्छा नसतानाही पण आम्हाला आता तुझं कोड कौतुक करावंच लागेल, काही झालं तर तू आता आमचा जावई झाला आहे बळजबरीचा. आणि ह्या गोष्टीवरती लगेचच विषयांतर करत ईश्वरीची आई आर्नवला सांगत असते, हे बघ बाळा, सगळं काही संपवावं लागेल. त्यावेळेला तो म्हणतो, माझ्याकडनं एवढ्या वस्तू खाल्ल्या नाही जाणार, अजून खीरही बाकी आहे असं म्हणत नम्रता खीर आणते मी असं म्हणू लागते. त्यावेळेला तो म्हणतो मी प्रयत्न करेल हे सगळं संपवण्याची, पण माझ्यावरतीच एकट्यावरती जबाबदारी आहे का एवढं सगळं ताट संपवण्याची, मिस इंदोरलाही संपवावं लागेल. तर ईश्वरीची आई म्हणते हो तिलाही जबाबदारी आहे, तिने सगळं ताट सगळं संपवायचं, काहीच ठेवायचं नाही असं म्हणत दोघांनाही ती जेवण करायला सुरुवात करायला सांगू लागते. त्यात लगेच नम्रता म्हणून उठते की हे बघा आता तुम्ही पहिल्यांदा एकमेकांसोबत जेवायला बसलेत ना, एकमेकांना घास भरवावा लागेल तुम्हाला. ईश्वरी त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. अर्णवला आता घास भरवायला ईश्वरीची आई सांगते. त्यावेळेला ती म्हणते मी काही याच्या हातून घास खाणार नाही असं म्हणत असताना भांडायला तोंड उघडते. तिच्या तोंडात तो लगेच एक भजी घालून देतो आणि म्हणतो आता तुलाही भरवावं लागेल मला, हो की नाही आई, तसाच रूल आहे ना. मग ईश्वरीलाही घास भरवायला सगळेजण सांगू लागतात. ती ना भेंडीच्या भाजीमध्ये एक मिरची घेते आणि त्या मिरचीलाच त्या चपातीत गुंडळून अर्णवला भरू लागते. अर्णव तो घास खातो. अगदी तिखट असला, डोळ्यात पाणी आलेलं असलं तरी तो म्हणतो हा घास ना मला खूप गुळासारखा गोड लागला असं म्हणत तिच्याकडे तो पाहत असतो आणि ती मुरके झुरके मारते. आईला म्हणते का तू एवढं कौतुक करत आहे ह्या न असणाऱ्या न आवडणाऱ्या माणसाचं, का त्याला एवढं मान देते? त्यावेळेला ती म्हणते समोरून तो आपल्याला मान देतोय, झालं गेलं सगळं तोही विसरला, आपणही विसरायला हवं, एवढ्या गोष्टी ताणायला नको, समोरून जर प्रेम मिळते तर आपणही प्रेमच द्यायला हवं, एवढीच माझी इच्छा आहे असं म्हणत तिची आई तिलाही समजवत असते. पण ती म्हणते मी हे बळजबरीचं नातं निभवणार नाही. चला तर मग पुढे जो काही ट्विस्ट येणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.